दृष्टी कृपा, दृष्टी कृपा कशाला म्हणायचं? एखाद्या साधून डोळ्यानं जरी आपल्याकडे बघितलं, वा, कृपा कटाक्ष न्याहाळिले, आपुले पदी बैसविले, बाप रखुमा देवी वरू विठ्ठले, भक्ता दिदले वरदा. नजरेमध्ये ताकद आहे मला. काही माणसं म्हणतील, नजरेमध्ये कुठं ताकद असते का? नुसतं बघितल्यानं कुठं काम होत असतं का? म्हणजे हो, ताकद. याच्याकरता तुकोबारायांनी एक दृष्टांत दिलाय गाथ्यामध्ये. कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुजा नाही भेटी अंग संग. कासवीण, तिला पिलं जन्माला आली की तुकोबाराय म्हणतात की तिला स्तन्य नावाचं इंद्रिय नाही, असं तुकोबारायचं मत आहे. आणि मग आता त्या पिलाला दुधाची अवस्था कशी आहे? काय नाही म्हणले, त्या पिलाची आणि त्या कासविनीची आईची नजरानजर झाली की त्या पिलाची भूक असणारी शांत होते. म्हणजे नजरेतली ताकद महाराज, नुसत्या नजरेनं सुद्धा माणसाची परिपूर्णता होते. एखाद्या साधून नुसतं बघितलं तरी काम होतं, याला दृष्टी कृपा म्हणायचं.